नमस्कार मित्रांनो, सादर करत आहे कमळी. आपण जर या भागात बघितलं आजच्या तर फार गमतीदार भाग आहे, कारण की या भागामध्ये अनिकासुद्धा अडकलेली आहे आणि कमळीसुद्धा अडकलेली आहे. आता कोण कोणाला सोडवणार का? अनिका सोडा स्वतःला वाचवणार की कमळी वाचवणार का स्वतःवरती आरोप घेऊन ती अटकून बसणार? असा नवीन प्रसंग आजच्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण की कमळीला ब्राऊन शुगर पकडताना म्हणजेच काय वाटताना आरोप दिलेला आहे असं सिद्ध करत अनिकाने तिला पोलिसांच्या ताब्यात दिलेले आहे. हे सर्व कट कारस्थान करणारी मुलगी म्हणजे अनिका असते, परंतु अनिकामुळे ती कमळी फसली. दुसरीकडे अनिका अनिका जरी फसली नसली तरीसुद्धा कमळीने प्राजक्ताला वाचवलं आहे आणि प्राजक्ता घरी सुखरूप पोहोचलेली आहे. चरणराज, चरण आणि पिंकी ह्या दोघांनी व्हिडिओ तयार केले आहेत अनिकाचे ब्राऊन शुगर ठेवताना, कारण की त्यांना माहीत आहे की अनिका ही एक ना एक दिवस तरी आपल्यावर उलटी बाजी मारेल, म्हणून त्यांनी तो पुरावा ठेवला आहे. आता घरी काय होतं, जेव्हा जाते प्राजक्ता तेव्हा नयनतारा टी व्ही पाहत असते. ती पाहते की कमळीला पोलिसांनी अटक केली आहे ब्राऊन शुगर देताना आणि मुलांना वाटताना, हा तिच्यावर आरोप आहे. तेव्हा ती म्हणते की बघ कशी मुलगी आहे ही, किती वाईट आहे, मुलांना खराब करण्याचं काम करते आणि प्राजक्ताला सुद्धा हिनेच ब्राऊन शुगर दिला आहे, म्हणूनच आपली प्राजक्ता अशी झाली आहे, असं भरपूर काही ती बोलत असते. तेव्हा त्या ठिकाणी प्राजक्ता येते आणि बघते तर काय चाललं आहे, कमळीवर वेगवेगळे आरोप लावण्यात आले आहे. पोलीस तिला विचारत असतात, तू कोणत्या मुलीला वाचवलं आहेस? तेव्हा ती नाव सांगत नाही, परंतु प्राजक्ता मग तिच्या आईला सांगते, दुसरी तिसरी कोणीही नसून मीच आहे ती, ज्याने मला जिने मला वाचवलं आहे, कारण की चरणराज हा माझी आबरू घेत होता, इज्जत घेत होता आणि त्याने व्हिडिओ शूटिंगसुद्धा काढला आहे, पण ते मला माहिती नाही. तेव्हा ती नयनतारा फार घाबरते आणि तिला आता काही समजत नाही. कमळीमुळे आपल्या प्राजक्ताचे प्राण वाचले, तिची आबरू वाचली, परंतु आपण उगाच त्या कमळीला दोष देत बसलो असं तिला वाटलं. काहीही करून आपण त्या कमळीला सोडवलं पाहिजे असा ती प्रयत्न करणार आहे का, की दुसरंच काहीतरी करणार आहे का, स्वतः कमळी यात अटकत जाणार आहे, हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण की प्राजक्ताने जरी खरं सांगितलं असतं, खरं सांगितलं असलं तरीसुद्धा प्राजक्ताच्या आईने तिला सोडवलं पाहिजे आणि ती सोडवण्याचा प्रयत्नसुद्धा करेल. परंतु अनिका ही फार खुश असते, कमळी अटकलेली असते आणि आता ह्या सगळ्या बातम्या सुरू असतात. परंतु ज्यावेळेस ती र आपली नयनतारा म्हणते, मी कमळीला सोडवण्याचा प्रयत्न करणार, भले काहीही होऊ दे. मग ती टीव्हीवर बातमी जी असते ती ऐकून ती पोलीस चौकीमध्ये जाते. त्यांना सांगते, कमळीला तुम्ही त्रास देऊ नका, ती एक चांगली मुलगी आहे आणि तिने काही चोरी वगैरे किंवा ब्राऊन शुगर वाटले नाही. तेव्हा ती म्हणते की ती कमळी अशी करूच शकत नाही, कारण की ती एक गरीब आहे. आणि कमळी म्हणते, मी कशाला ब्राऊन शुगर वाटू, कारण की मी एक गरीब आहे, आम्हाला खायला पैसे नसतात. हे जे लाडू दिले होते ते माझ्या आईने सर्वांसाठी पाठवले होते, त्यामध्ये कसलीही भेसळ नव्हती. परंतु पोलीस म्हणतात, खरं सांग. परंतु कमळी म्हणते, नाही, मी खरं बोलत आहे. मग आता त्याचा छडा लावण्यासाठी स्वतः नयनतारा भाग घेणार आहे. ती पोलिसांना, मोठ्या अधिकाऱ्यांना सांगते, खरा गुन्हेगार शोधून काढा. आता दुसरीकडं काय होतं, चरण आणि पिंकीने फोटो व्हिडिओ तयार केलेला असतो अनिकाचा, तिच्या पेटीमध्ये ब्राऊन शुगर ठेवताना, आणि हा पुरावा आता सर्वत्र झळकणार. कारण की अनिका घरी येते आणि सगळे म्हणतात की आता तू हे जे केलं आहेस ना ते चांगलं केलं नाही, स्वतःला अटकवण्यासाठी कमीत कमी आम्हाला तरी विचारायचं होतं. तेव्हा ती म्हणते, मी जे केले ते बरोबरच आहे, तुम्हाला तर काय करता येत नाही. मग आजी म्हणते, ग्रॅनी कामिनी, आम्ही अटकत तर नाही आता. ती म्हणते, तुझ्याकडे एकच पर्याय आहे, सर्व खरं खरं सांगून टाक आपल्या अन्नपूर्णा आजीला, तीच तुला वाचवेल. परंतु ती म्हणते, नाही वाचणार. ती म्हणते, नाही वाचवणार, मी बघते मी स्वतःला कसं वाचवायचंय. आणि मग ती म्हणते की ते ती बोलते की.